घाडगे पाटील इंडस्ट्रीज लिमिटेड व सुभाष सहकार समूह वडणगे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नोकरी भरती मेळावा. वेळ रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत. ठिकाण पार्वती मंदिर, वडणगे, तालुका करवीर, जिल्हा kolhapur.
की सहकार आला, परंतु खऱ्या अर्थानं तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढला. पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी जोपासला, वाढवला आणि सामान्य माणसाला या सहकाराच्या माध्यमातून आधार देण्याची भूमिका प्रामुख्यानं त्या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणून आज गावात विकास सेवा संस्था असतील, दूध डेऱ्या असतील, पतसंस्था असतील किंवा बँका असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आज सामान्य माणसाला कुठं पळावं लागत नाही, अर्थकारणासाठी कुणाचे उंबरे झिजवावे लागत नाहीत. ही व्यवस्था या सहकारानं त्या ठिकाणी दिलेली आहे. सहकार मंत्री आता राज्यामध्ये फिरत असतील, अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकांची अवस्था ते स्वतः बघत असतील, परंतु सुदैवानं आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे या जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये कुठलंही राजकारण न आणता, नक्की साहेब बरोबर आहे, सहकारामध्ये कुठलंही राजकारण न आणता संस्था टिकली पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने या ठिकाणी घेतो. माणूस कायम राहणार नाही, संस्था ही कायम राहत असते. शंभर वर्ष संस्था राहत असते, त्या ठिकाणी असणारा माणूस कायम राहत नसतो. आणि मग संस्था टिकली तर सभासदाला न्याय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळू शकणार. आणि म्हणून आम्हा सगळ्या याचा हेतू एवढाच आहे की या सहकारानं विस्तार केलेला आहे, सामान्य माणसाला आधार दिलेला आहे. ठीक आहे, काही उणिवा असतील त्या उणिवा आपण दूर करूया, परंतु सहकार टिकला पाहिजे ही भूमिका आपण घेतली पाहिजे.